हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. आज थोडासा मेकअप केला, कसा दिसतोय? तर भावा बहिणींनो, आज जरा आहे ना, म्हणलं चला थोड्या म्हणजे रील व्हिडिओ बनवा. रीलच्या व्हिडिओ म्हणजे रील व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ बनवल्यात मी आज. म्हणलं चला, एकतर मी नाही आवर्जून कधी मेकअप करत बरं का, पण कधीतरी वर्षा 6 महिन्यातनं एकदा नको का, करावाच लागतो. तर म्हणलं चला आज आहे ना थोडासा करावा मेकअप, त्याच्यामुळं केलंय बघा. कशी वाटली केसाची हेअरस्टाईल, कशी वाटती? परत लाली लिपस्टिक लावली, कशी वाटती? लाली लावली, लाली आज लाली लावली जरा मी भाऊ बहिणीनं, आणि एक फॅन्सी टिकली लावली बस. आणि साडी तर काय कंटिन्यू आपलं म्हणजे कधी मध्ये साडी नेसतच असती, त्यात काय नाही. साडी नेसलेली कशी वाटती नक्की सांगा. आज जेवला का नाही विचारलं मी, पण जेवला का विचारती, जेवण झालं का? कारण की माणूस काय जेवण झालं का फोन केला तरी घरच्या माणसांना विचारतं, काय विचारतं तर जेवण झालं का, कुठं आहे, काय आहे, जेवण झालं का? मग आता हे काही आपुलकीची युट्यूब फॅमिली बनवलेली म्हणल्यावर जेवण झालं का म्हणून विचारणारच ना. तर आता ह्याच्यात काय चार चार दोन टरमाळी येतेली नावं ठेवायला, तर येऊ द्या भावा बहिणीनं, त्यांचं काम आहे नावं ठेवायचं, ती करणार, बरोबर का नाही? तर आता मला बऱ्याच बहिणी सांगत असतात की पूनमताई असल्या लोकांकडे लक्ष नका देऊ, पण काय आहे, तुमच्या पूनमताईचं डोकं जरा एक एक दिवस बिघडतंय भावा बहिणीनं, काय सांगायचंय. त्याच्यामुळे ह्यांच्याकडे लक्ष देऊन ह्यांना धुवावं लागतं या साबण लावून. बरं जाऊन द्या, मरू द्या, त्यांच्यासाठी काय आपला मुडाप करायचा. तर कसं दिसतोय मेकअप? मेकअप केलाय, रील व्हिडिओ टाकल्यात बघा जरा गाण्याच्या. अगं बाया बाया, लय गाणी भारी भारी घेतल्यात बाया, लय भारी भारी. हा तर बघा कस काय मेकअप. मेकअप काय एवढा तसलं फाउंडेशन ती लावून नाही केलेला बरं का. आता एक तर मला म्हणली होती की बिना फिल्टरचा व्हिडिओ काढती वैशाली बुजगावनं, वैशाली नावाचं एक बुजगावनं आहे, ती बिना फिल्टरचा व्हिडिओ काढायला लावत होतं मला. त्या बुजगावण्याला सांगितलं मी कालच की बाई इथं युट्यूबला आहे ना ओरिजिनल कंटेंट लागतं, इथं फिल्टर फिल्टर नसत्यात या, इथं ओरिजिनलच व्हिडिओ असतात, कळलं का भुसनळे. तिला सांगितलंय काल, पण ती बावळाट आहे, बावळाटाच्या कुठं नादाला लागता भावा बहिणीनं. ती जळकी अवलाद, त्यांच्या आईने त्यांना जळकी पैदास केलेली. आईनं काय इस्त्यापशी पोटात ठेवली होती काय नो, त्याच्यामुळं जलन होती त्यांना.
तसंच असतंय त्यांचं. आता एक तर भामटी काय म्हणते माहितीये का? ती म्हणते की आता मी काल एक व्हिडिओ टाकला होता भाऊ बहिणींनो की युट्यूबवर कसं ऍक्टिव्ह राहावं लागतं आणि नाही तर चॅनल महाग पडतं. तर ती म्हणते की कसलं बी व्हिडिओ टाकती, कसलं बी व्हिडिओ टाकायचं का मग युट्यूबचं चॅनल महाग पडतं म्हण. अगं बाये, कापड काढून तर नाहीत ना टाकलं ना व्हिडिओ, युट्यूबचं चॅनल महाग पडतंय. मग काय भावा बहिणीनो, काय भुसनाळ्यांना काय बोलावं हे सुद्धा समजत नाही. आता तुम्ही सांगा, कसलं म्हणजे कसलं व्हिडिओ टाकलं? अहो, जी रोजचं आहे रेग्युलेटर आपलं रेग्युलर जीवनशैली आहे तीच व्हिडिओ आहेत ना, वेगळं काय आहे त्यात सांगा बरं. उगाच आपलं काहीतरी भामटे. अगं जे कपडे काढून व्हिडिओ बनवतात तिथं जा ना तुझं ज्ञान पाजळायला, बघू तुझं ज्ञान कोण घेतय. येडी अवलाद, कुठनं कशी पैदास केली ह्यांच्या आईबापांनी ह्यांना ती देव जाणं बाई, संस्कार द्यायचं विसरून गेली वाटतं बावळाटांना. आणि राहिली गोष्ट तर माझं, तर मी आहे ना बळच कोणाच्या वाटा जात नाही भामट्या हो. बावळट बावळट बायांनो, जे मला त्रास देतात ना त्या बावळट बायांना सांगते, मी बळच कोणाच्या वाटा जात नाही, मी खाजवून अवदान आणत नाही, माझ्या वाटा जाणार नाही आहे ना मी शेर चोळत असती. कळलं का मेन गुन्ह्यांनो? बरोबर आहे का नाही भाऊ बहिणींनो? ह्या बायांचं ऐकून घेतल्यावर ह्या जास्तच करतात अहो, त्याच्यामुळे मी नाही ऐकून घेत. घ्यायच्या टायमाला घेतलं ऐकून तर जाऊन द्या, मरू द्या. हो का, आज केलाय मेकअप, आज जरा उलशिक बरी, माझी मलाच मी बरी दिसती बरं का, तुम्हाला तर दिसलच पण माझी मला पण उलीशी बरी दिसती का माहितीये का? थोडस वेगळा वेगळा लुक येतो ना. आता माझं रोजचं तर तुम्हाला माहिती आहे राहणीमान कसं असतंय ती, गावठी पद्धतीनं गावठी राहणीमान असतं ना. आमच्या इथं जर असं लाली लिस्टिप जर लावली ना तर आता गावाकडं अशा लाली लिस्टिप कोण लावत नाही खरं सांगाय गेलं तर, म्हणजे लावत्यात पण ज्यांना आवडतंय ते लावतात. आता आपण पहिल्यापासून कधी लावलीच नाही, म्हणजे पहिल्यापासून मी आहे ना जास्त म्हणजे इंटरेस्ट दिला नाही हो ह्या लाली लिस्टिप ह्याच्यात मेकअप मध्ये. तरी मला सगळी भाऊ बहीण म्हणतात लावत जा पूनमताई, लाली लावत जा, लिस्टिप लावत जा. लाली लिस्टिप एकच बरं का, आमच्याकडे लाली म्हणतात त्याला, लिस्टिप लाली. हा, पण आता मला त्या ह्याच्यात जर गेली ना ठेशनरीमध्ये त्या लालीला लिस्टिपीला मागायचं म्हणलं तरी मला समजत नाही कसं मागावं. तिथं काजाळ फिजाळ तर नाही लावलं बरं का, काय काजाळ फिजाळ नाही. तुम्हाला सांगते काय मेकअप तरी काय केलाय, निसती लाली लावली आणि टिकली लावली या फॅन्सी डिझाईनची टिकली, झालं एवढाच मेकअप आहे. तेवढं दोन लावलंय, बाकी दुसरं काय नाही केलं. तसलं काजाळ फिजाळ काय नाही लावलं, हो का काजाळ नाही लावलं, काय नाही काय नाही. बरं असू द्या, कशी दिसते तेवढी सांगा कमेंटमध्ये. हो, तसं तर लोकांना चांगलं आवडत नाही भाऊ बहिणींनो, सत्य गोष्ट सांगते खरी. चांगलं म्हणलं ना की आवडत नाही लोकांना, आणि चांगल्याला लोक खरं म्हणलं तर नावं ठेवतात आणि वाईट्याला आहे ना प्रोत्साहन देते ते, अशी करतात काय काय माणसं. इथं सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर एवढा तर अनुभव आलाय की सोशल मीडिया, खरं म्हणलं तर सोशल मीडियावर आपण आपुलकीची नाती जोडायला जातो, पण इथं आहे ना आपुलकीची नाती जोडणं म्हणजे चुकीचं आहे बरं का भावा बहिणीनं, खरंच. इथं फक्त तथास्तु कामापुरतंच राहायला पाहिजे माणसांनी. आपल्या जीवनाची माहिती कोणाला नाही द्यायला पाहिजे, काय नाही काय नाही. सोशल मीडियावर विश्वास ठेवणं म्हणजे कसं आहे माहितीये का, सोशल मीडियावर खरं म्हणलं तर विश्वास ठेवायला नाही पाहिजे. पण आता आपण पहिल्यापासून कधी, म्हणजे आता गावाकडची लोक आपण, गावाकडची लोक लगेच आहे ना म्हणजे प्रेमळ असतात, लगेच मन त्यांची मन आहे ना पागाळते ती. कोणाला कोण थोडंसं प्रेमाने बोललं काय झालं. पण आता एवढं तर अनुभव यायला लागलाय, सोशल मीडियावर राहायचं म्हणजे आहे ना तथास्तु कामापुरतच राहायला पाहिजे. हो, असू द्या. तर सांगा जेवण झालं का? आता जी मनापासून व्हिडिओ बघणारे भाऊ बहीण आहेत त्यांना तर तुमची पूनमताई आपुलकीच्या नात्यानं बोलते, पण ही काय काय बुजगावणी आहेत ना, फुरसाळी भुरसाळी, आता ती कशी आहे ती पडी खायत हो भाऊ बहिणींनो. ह्यांना आहे ना आपण किती जरी बोललं तरी त्यांना फरक नाही पडणार. का पडणार नाही माहितीये का? त्यांचं कसं आहे माहितीये का, तीच येतात पालती पडायला आणि ती म्हणतात दुसऱ्याला, म्हणजे दुसऱ्याला वाईट वाईट बोलते ती, आणि ही दुसऱ्याच्या व्हिडिओमध्ये हीच येऊन पडते ती. कसं काय करायचं? असू द्या. तर चला, पोरी गेल्या शाळेत, आता बसली होती, चला म्हणलं व्हिडिओ काढावा. त्याच्यामुळं जेवण फिवण झालं माझं. आता म्हणलं लय दिवस झालं रील व्हिडिओ म्हणजे मी जास्त गाण्याचं ह्याचं व्हिडिओ आता बनवत नाही ना, कवा मग कधी मनाला आलं तर बनवते, आणि ती बी असा मेकअप फेकअप करून तर कवा बनवतच नाही. शक्यतो कव्वा तरी वर्षा 6 महिन्यात नाही एकदा असतो. आपलं काम आहे म्हणल्यावर काय अडचण आहे मेकअप करून पण व्हिडिओ बनवायला. पण मला मुलकाचा कटाळा भावा बहिणीनं, खरं म्हणलं तर मेकअपचा कटाळा येतो मला मेकअप करायचा. मला डोकं सुद्धा मी इचरत नाही, ती डोकं सुद्धा इचरायचं माझं तुम्हाला सांगते जीवावर येतं. आता ह्या कामाच्या नादात तर वेगळं आहे, पण आता 2-3 दिवस झाले मी शिलाई मशीनचं काम पण बंद ठेवलंय. काय झालंय माहितीये का, शिलाई मशीनने तुम्ही तर बघितलं, शिलाई मशीनचं मी काम जास्त केलं ना की मला मग होतो त्रास त्रास. त्याच्यामुळं मी 2-3 दिवस झाले शिलाईचं काम बंद ठेवलंय.
काय आता चाप लावून देते केसाला. मोकळं नाही सोडत लय. देते चाप लावून. घडीभराने तर तुम्हाला बुचडाच बांधलेला दिसल. पुढच्या व्हिडिओमध्ये तर वरच टांगलेलं दिसते. लय होतं मोठं केस, कापून कापून शिपूट केलंय आता. एवढं एवढं शिपूट झालं या, तेवढं शिपूट इचरायचं आपलं. काय करता मग, तेवढं शिपूट इचरते आता मी. <laughs> सक्रातीला लय नियोजन केलं होतं मी, मेकअप करायचा, गजरं लावायचं, असं करायचं तसं करायचं, म्हणजे झंपर फिंपर पण चांगला काटापदराच्या साडीला मस्तपैकी शिवला होता. आता स्वतः टेलरिंग म्हणल्या विषयच येत नाही ना. मस्त झंपर फिंपर शिवला आणि कशाचं काय भावा बहिणीनं, नेमकं सक्रातीच्या टायमाला दुखणं राहिलं का मग? राहिलं ना मग नटायचं. आणि इरीवारी तर कोण नटायचंय त्याला, कोण बघायचं नटलेलं? नटलेलं बघायचं पाहिजे ना. आमच्या इथं तर तुम्हाला सांगते, कार्यक्रम असल्या विषय वेगळा आहे नटायचा. पण आता आपण गावाकडे राहणारी माणसं कोण रोज कार्यक्रम तरी काय करायला लागले, बरोबर का नाही? कोण नाही काय कार्यक्रम करत. निवांत दिवसभर तुम्हाला सांगते, हे करायचं. हाय ह्या अवतारात आपलं व्हिडिओ काय हाय हाय ह्या अवतारातच बनवत असते मी. मला बी नाही काय वाटत, सवय लागली आता हाय ह्या अवतारात व्हिडिओ बनवायची, त्याच्यामुळं काय नाही. काय एवढं विशेष वाटायसारखं काय नसतं. हाय ह्या अवतारात व्हिडिओ बनवाय काय अडचण आहे? हा, रोज नटूनच व्हिडिओ बनवा म्हण नियम आहे वय? काय नसतं, जे आहे ते आहे. रिअल जीवन आहे भावा बहिणीनं आपलं. आपण काय फॅशन शो करायला जात नाही दिवसभर, तवा काय करू म्हणायला. मग हाय ह्या अवतारात व्हिडिओ ज्या भावा बहिणींना आवडते ती बघतेत ना, ज्यांना नाही आवडत ती बावळाट लोक आहेत ना, ती नटली तरी नावं ठेवतात अन नाही मेकअप केला तरी नावं ठेवतात अन केला तरी नावं ठेवतात. आता त्यांच्या कुठं नादाला लागत बसता बावळ्याच्या बाजारांच्या, बरोबर का नाही? चला मग भावा बहिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय करते तोपर्यंत. बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.